मुस्लिम समाजाचा पवित्र रमजानचा महिना सध्या सुरू आहे. उपवास सोडण्यासाठी पाच वाजताची नमाज झाल्यानंतर मशिदीसमोर फळे खरेदी करण्यासाठी एकच गर्दी होत आहे. प्रत्येकाकडे वाहने असल्याने प पादचाऱ्यापेक्षा वाहनाचीच गर्दी जास्त रस्त्यावर होत आहे. यामुळे अनेक वेळा रोडवरची ट्रॅफिक जाम होते. अंबेजोगाई शहरातील मरकज मशीद असो की नुरानी मशीद, यापेक्षा सर्वात कठीण चौक सध्या नगरपरिषदेच्या गार्डन समोरील चौकातून बसस्टँडमध्ये बसेस जाताना येताना सतत दिवसभर अनेक वेळा ट्रॅफिक जाम होत आहे. अंबेजोगाई शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकाऱ्यांनी पाच वाजता या रस्त्यावर फेरफटका मारला तर त्यांच्याही लक्षात येईल. ट्रॅफिक पोलिसांचे चौका चौकातील अस्तित्व नसल्याने होमगार्डवर भागवून चालणार नाही. पांढऱ्या ड्रेसमधला पोलीस दिसला तरच वाहनचालकावर फरक पडतो, अन्यथा नाही. ही सत्यता नाकारून चालता चालणार नाही, एवढे मात्र नक्की.